मी एकनाथ रोकडे, आर पी I Jawali तालुका अध्यक्ष. आम्ही सर्वजण सातारा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीचे सर्व अनु अनुयायी तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अडुसष्टव्या वर्धापन दिनानिमित्त अडुसष्टव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेलो आहोत. आणि त्यानिमित्तानं आज खऱ्या अर्थानं जी क्रांतिभूमी म्हणून ओळखली जाते महाड या ठिकाणी आम्ही सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या स्पर स्पर्शाने पावन झालेल्या या अ, पाण्याचे चौदा तळ्याच्या पाण्याचे दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आंबेडकर अनुयायी उपस्थित राहिलेलो आहोत. आणि अ, या ठिकाणी ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतीची ज्वाला खऱ्या अर्थानं महाड या ठिकाणाहून सुरू केली, त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा सर्व पदाधिकारी या या स्थळाचा तसेच या क्रांती भूमीचा आम्ही या ठिकाणी अ, सर्वजण अ, अ, ऋणी राहू. जय भीम.